जोपर्यंत गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत असतात आपल्या आयुष्यामध्ये, तोपर्यंत आपल्या आपण आपल्या आयुष्याबद्दल सुखी असतो, समाधानी असतो, आनंदी असतो. आपल्याला छान वाटत असतं. पण जेव्हा एकदा कधी आपल्या मना मनाविरुद्ध गोष्टी घडायला सुरुवात होते, एखादी जरी घटना मनाविरुद्ध घडली, तरी मग आपण आयुष्याला दोष द्यायला सुरुवात करतो, आपण तक्रार करायला सुरुवात करतो. मग आपली कंप्लेनिंग मोड चालू होते. म्हणजे माझं नशीबच खराब आहे, ग्रह बिघडलेत, अ, कोणाची नजर लागली आहे वगैरे वगैरे अशा गोष्टी आपण विचार करायला सुरुवात करतो. आणि मग आपण ह्या मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधायला सुरुवात करतो, उपाय शोधायला सुरुवात करतो. मग अ, कोणाला पत्रिका दाखवणं, आपले ही शांती करा, ती शांती करा, अ, इकडे जाऊन या देवाला, एवढ्या लांब इकडे तिकडे जे सांगाल ते उपाय, ही शांती ते शांती, उपास तापास जे सांगाल ते उपाय आपण सुरुवात करायला सुरू करायला सुरुवात करतो. पण खरंच ह्या अशा गोष्टी केल्यानंतर म्हणजे आपल्या आयुष्याचं कोडं उलगडतं का? अ, खरंच उलगडतं का? तर नमस्कार, मी तेजश्री पोखरकर, एक सर्टिफाईड ॲडव्हान्स प्राणिक हिलर आहे, ई एफ टी ट्रेनर आहे, लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन कोच आहे आणि होओपोनोपोनो हीलर आहे. तर अ, म्हणजे ह्या अशा गोष्टी केल्यानंतर अ, ग्रह शांती, अ, पत्रिका दाखवणं वगैरे ह्या अशा गोष्टी केल्यानंतर कदाचित अ, दहा वीस टक्के फरक पडत पण असेल, पण शंभर टक्के फरक कधीच पडणार नाही. जोपर्यंत आपण आहे ना स्वचा शोध घेत नाही, म्हणजे जोपर्यंत आपण आतून बदलत नाही, तोपर्यंत बाहेर आयुष्य कधीच बदलणार नाही. आणि मग हे आतून बदलायचंय म्हणजे काय? तर विचार अ, विचारांबद्दल जागरूक असणं आपल्या स्वतःच्या, आपण काय विचार करतोय हे आपल्याला समजणं, मग तो पॉझिटिव्ह आहे का, तो निगेटिव्ह आहे का, तो भूतकाळात घडलेला आहे का, किंवा तो भविष्याबद्दल आहे का, ह्या गोष्टींची जाणीव होणं हे म्हणजे हा विचारांबद्दल असलेला अवेअरनेस आहे. मग तो कसा डेव्हलप होतो? तर तो डेव्हलप हळूहळू होतो. म्हणजे हे ऐकायला, अ, ऐकायला खूप सोपं आहे, अ, पण तितकंच करायला खूप अवघड आहे. पण जेव्हा तुम्ही वारंवार त्याची प्रॅक्टिस कराल ना, तेव्हा मग ह्या गोष्टी रुजत जातील, हळूहळू आपल्याला त्याची सवय लागेल लागेल. मग आपल्याला जेव्हा आपलं आयुष्य आहे ना मनाविरुद्ध घटना घडतात, मग तेव्हा आपण सगळेच त्या परमेश्वराकडे धाव घेतो, मग त्याच्या चरणी आपल्याला अ, शांती मिळू लागते. <clears throat> मग हेच आहे की अध्यात्म शिकणं, अ, अनुभवणं किंवा स्पिरिच्युअलिटी एक्सपिरियन्स करणं हे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे. पण अ, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे ना की अध्यात्म म्हणजे फक्त देवदेव करणं, उपास तापास करणं, आ-, पूजा अर्चा करणं, तर ही अध्यात्माची संकल्पना अ, एक एकच टक्के आहे अशी मी म्हणेल. स्पिरिच्युअलिटीची ही संकल्पना जी आहे आपण पारंपरिक एकच टक्के आहे, कारण स्वामी विवेकानंदांनी सांगितलेले चार मार्ग आहेत. हा जो आहे त्याला भक्ती मार्ग म्हणतात. भक्ती मार्ग, कर्म मार्ग, ज्ञान मार्ग, राजमार्ग हे असे चार वेगवेगळे परमेश्वर प्राप्तीचेच मार्ग आहेत. तर भक्ती मार्ग म्हणजे हे जे आता मी वरती सांगितलं, आधी सांगितलं, तर हा जी लोकं हे सगळं करतात ती भक्ती मार्गामध्ये मोडतात. मग ही अगदी बेसिक किंवा पहिली पायरी आहे. पण मग त्याच्यावरती ज्ञान मार्ग, राजमार्ग की स्वबद्दलचा जो प्रवास, ज्यांचा इंटरनल प्रवास चालू होतो ना, की मी कोण आहे, मी, मी कोण आहे, माझ्या जगण्याचा पर्पज काय आहे, what is the final aim of my life, म्हणजे माझं जगण्याचं उद्दिष्टच काय आहे, हे प्रश्न ज्यांना सतावतात ना, मग त्यांचा प्रवास अध्यात्माकडे ह्या राजमार्गाने किंवा ज्ञानमार्गाने चालू होतो. आता विचारांकडे तटस्थपणे कसं पाहायचं? तर अ, म्हणजे जो एखादा सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आलाय, नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आलाय, तर त्याच्याकडे तटस्थपणे पाहता जर आपल्याला आलं आणि तो अवेअरनेस जर आपल्यामध्ये डेव्हलप झाला ना, की okay, this is only thought, हा फक्त विचार आहे, तर मग एक आध्यात्मिक पायरी आपण वरती चढलोय, एक लेवल आपण गाठलीये. अ, आणि मग आहे ना विचारांचा, अ, किंवा आपल्या मनाचा आपल्यावरती कंट्रोल राहत नाही, तर आपला आपल्या विचारांवरती, आपल्या मनावरती कंट्रोल उरतो. मग मग आपली चॉईस असते की आपल्याला कुठल्या विचाराला किती महत्त्व द्यायचंय, किती कुठल्या थॉटला किती कुरवाळत बसायचंय, ते हे आपला ही पॉवर, ही स्ट्रेंथ आपल्यामध्ये उरते. आता हे विचारांकडे तटस्थपणे कसं पाहता येईल, म्हणजे सिम्प-, सिंपलमध्ये सांगते. समजा एखादा भूतकाळाबद्दल, अ, मनामध्ये विचार येतोय, नकारात्मक विचार येतोय, तर मग, अ, ते समजलं पाहिजे किंवा ते माइंडफुली म्हणजे मग परत समजलं पाहिजे, मनात आलं पाहिजे की ओके, ती घटना घडून गेलेली होती, that is only past. आता जो मला सतावतोय तो फक्त आणि फक्त विचार आहे, त्या घटनेबद्दलचा विचार आहे. ती घटना जी घडलेली आहे, जिचा वच-, विचार मला सतावतोय, ती खरं आत्ता प्रत्यक्षात घडतीये का? तर नाही, ती भूतकाळात घडून गेलेली आहे. मग ही जी डिटॅचमेंट आहे ना, हे जे डिस्टन्स आहे ना त्या थॉटबद्दल, हे जरी क्रिएट करता आलं आणि क्रिएट झालं ना, तरी मग माइंड इतकं शांत होतं ना, तर मनाला इतकी शांती मिळते ना, मग, मग माइंड त्या विचारापासून डि-, डिटॅच होतं, दूर पळतं की ओके, ही फक्त घडलेली घटना होती आणि आता तो फक्त विचार मला सतावतोय, ॲक्चुअलमध्ये ती घटना घडत नाहीये. तसंच भविष्याबद्दल, म्हणजे आपण फ्युचर बद्दल खूप चिंता करत असतो, काळजी करत असतो की कसं होईल, काय होईल, गोष्टी वर्कआउट होतील की नाही, घडतील की नाही. तर मग जेव्हा हे समजतं ना आपल्याला की ओके, ही घटना अजून भविष्यात घडणारी आहे, ती अजून घडलेली नाहीये. मग हा अगेन मला जो सतावतोय आता प्रेझेन्समध्ये, माझा वर्तमान जो खराब करतोय आता, तो फक्त आणि फक्त विचार आहे ना ती घट <coughs> घटना घडलेली घडून गेलेली आहे किंवा ना ती आता घडत आहे, ती घडणार आहे. मग ती खरंच आपण विचार करतो त्याप्रमाणे घडणार की नाही घडणार, we don't know. कारण मनुष्य म्हणून खरंच काही काही गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या हातात नाहीयेत. जेव्हा आपण आध्यात्मिक लेवल गाठायला लागतो, सुरुवात करायला लागतो, स्पिरिच्युअलिटी शिकायला लागतो ना, तेव्हा समजतं की काही कंट्रोल, आपल्या आयुष्याचा कंट्रोल जो आपल्याला असा आपल्या कडे हवा आहे ना, सगळ्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये हवा आहेत ना, तर कधीतरी आहे ना गोष्टी, काही काही गोष्टींवरचा कंट्रोल सोडून द्या आणि just go with the flow of the life. घडू द्या, जशा गोष्टी घडतायत तशा घडू द्या. सो मग सांगायचं तात्पर्य आज व्हिडिओमध्ये हेच होतं की अवेअरनेस विचारांबद्दल जागृत झाला पाहिजे की मला जो सतावणारा हा जो विचार आहे तो म्हणजे एक फक्त विचार आहे आणि विचार म्हणजे मी नाही, हे समजायला आहे ना, म्हणजे सर्वसामान्य लोकांना समजायला अवघड आहे ही गोष्ट, समजायलाही आणि पचवायलाही. पण ज्यांना हे स्वतःमध्ये रुजवता येतं ना, खूप शांती मिळते, मानसिक शांती खूप मिळते. इतकं विचारांपासून आपल्याला अलिप्त होता येतं ना की ओके, हे फक्त थॉट्स आहेत जे मला सतावतायत, मग त्याचा मी त्रास किती करून घ्यायचा आहे, किती त्याला महत्व द्यायचं आहे, ही सगळी पॉवर आहे ना ही माझ्याकडे उरते, त्या विचारांकडे उरत नाही. कारण समजतं की तो एकतर घडून गेलेला आहे, तो आत्ता घडत नाहीये. सो आपण let go करायला शिकतो, आपण गोष्टी सोडून द्यायला शिकतो, स्वतःला होणारा त्रागा आपण कमी करायला शिकतो, त्रास कमी करायला शिकतो. आणि किंवा मग हे मग समजतं की ती भविष्यात घडणारी आहे, मग त्याचा माझा त्याच्यावरती अजून कंट्रोल काहीच नाहीये, मग तिचा एवढा विचार करून करून पण काहीच उपयोग नाहीये, हेही समजायला लागतं. सो मग प्रयत्न करा, बघा एखादा विचार जर तुम्हाला सतत सतत भूतकाळातले घडलेले सतावत असतील तर मग त्याच्यावरती विचार करा की खरंच हे आत्ता घडतंय का, की ते भूतकाळात घडलेलं आहे किंवा ते भविष्यात घडणार आहे. हे जरी डिस्टन्स क्रिएट करता आलं ना, हे हळूहळू प्रॅक्टिसनी जमेल. हे हळूहळू जरी करता आलं ना डिस्टन्स, तर मग You will be free from your negative thoughts and your mind. सतत जे हे मन रन पळतंय ना इकडं तिकडं, सैरवैर सैरवैर बहिर्बहिर, त्याच्यापासून आपण थोडंसं अलिप्त, शांत व्हायला सुरुवात होऊ, त्याच्यापासून थोडं डिटॅच व्हायला सुरुवात होऊ. आणि हे सगळं साध्य होतं अ, ध्यानाने. ध्यानाचं खरंच खूप महत्व आहे अध्यात्मामध्ये, आपल्या लाईफमध्ये. मेडिटेशनचं खरंच खूप महत्व आहे. सो प्रॅक्टिस करा मेडिटेशन, विचारांवरती विचार करायला शिका. बघा, आयुष्य खूप सुंदर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Subscribe करा चॅनलला. आणि जसं मी सांगितलं की मी एक प्राणिक हिलर आहे, तर as a healer as a healer मला लोकांशी कम्युनिकेट करायला, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आणि त्यांना सोल्युशन्स द्यायला with with this different different modalities like pranic healing, E F T, Ho'oponopono, meditation, ह्या सगळ्या वेगवेगळ्या हिलिंग टेक्निक्सचं कॉम्बिनेशन वापरून लोकांना मदत करायला खूप आवडते. खूप साऱ्या माझ्या क्लायंट्सचा पॉझिटिव्ह फीडबॅक आहेत. सो ज्यांना रीच आउट करायचं असेल ते नक्कीच करू शकतात. माझा नंबर खाली शेअर करत आहे, तर ज्यांना कोणाला मदतीची गरज असेल नक्की रीच आउट करा. आणि अगेन व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.